अशांत मराठा अशांत महाराष्ट्र म्हणजे काय?
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये जेव्हा जेव्हा खदखद असते तेव्हा महाराष्ट्र इतिहास आहे, शांत राहत नाही.
आरक्षण नसल्यामुळे काय अडचणी येतात तुम्हाला?
आरक्षण नसल्यामुळे सामान्य कष्टकरी हुशार मुलगा आज मागे पडतोय.
आता काय सांगायचं नुकसान ह्याच्या बाई.
माझी मैत्रीण रूममेट ओबीसी मधून असून ती पहिल्या लिस्टमध्ये माझ्यापेक्षा 2% पर्सेंटेज कमी असून ती पहिल्या लिस्टला कृषी सहाय्यक लागली आणि आज 18 वर्ष होत आहेत मी गृहिणी म्हणून आहे.
26 खासदार मराठा आले, त्याबद्दल काय म्हणणं?
अहो, पंतप्रधान ओबीसी आहेत, मग असं असेल तर ओबीसीचं आरक्षण काढून टाका.
प्रस्थापित मराठ्यांनीच आमचा सत्यानाश केलेला आहे.
मुख्यमंत्री मराठाच आहेत ना?
मुख्यमंत्री मराठा नाहीये, पळून गेलेला मुख्यमंत्री.
महाराष्ट्रामध्ये फक्त मुख्यमंत्री जरांगे पाटीलच आले पाहिजे.
पाटील म्हणतील तो धोरण आणि पाटील म्हणतील तेच तोरण.
त्यांनी दगडाला जरी मतदान करायला सांगितलं तरी दगडाला मतदान करणार.
नमस्कार, द पॉलिटिक्सच्या ऑन ग्राउंड मध्ये सगळ्यांचं स्वागत. आज मी पुण्यात आहे. Jarange Patil यांची भव्य शांतता रॅली आहे. त्या रॅलीमध्ये अनेक लोक जमा झालेत. या रॅलीमध्ये ते का आलेत, कशासाठी आलेत, त्यांच्या मागण्या काय, त्यांचा रोष कोणावर आहे, हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अनेक लोक आहेत. दादा, रॅलीमध्ये का आलायत?
रॅलीमध्ये आम्ही मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट करण्यासाठी व मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण भेटावं यासाठी आम्ही पुणे जिल्ह्यातला पूर्ण मराठा समाज ताकदीनिशी आम्ही मनोज जरांगे पाटलासोबत आहोत.
ताई, काय वाटतं, रॅलीमध्ये का सहभागी झालाय?
आज रॅलीमध्ये सहभागी झालो कारण आमच्या मराठ्यांचा संघर्ष योद्धा जो आज या पुण्यामध्ये येणार आहे आणि आज आम्ही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी या रॅलीमध्ये सहभाग झालेलो आहे आणि खऱ्या अर्थाने आमच्या सर्व मराठ्यांचा त्यांना पाठिंबा आहे हे दाखवण्यासाठी आज आम्ही सगळे एकजुटीने आलेलो आहोत.
मला सांगा दादा, कुठून आलाय तुम्ही?
इंदापूर तालुका.
काय करता?
शेती.
किती?
5 एकर.
आरक्षण नसल्यामुळे काय तोटा होतो तुम्हाला?
शिक्षणाचा तोटा होतोय, मुलं शिकतात माझे, मुली शिकतात, डॉक्टर केला आहे, त्याच्यामुळे तोटा होतो या आरक्षण नसल्यामुळे.
तुम्ही कुठून आलाय आज?
मी पुण्यातच आहे.
कुठून आलाय? काय करता?
मी UPSC ची परीक्षा करतो.
बरं, काय अडचणी येतात आरक्षण नसल्यामुळे?
कट ऑफ कमी लागतो आणि ओपनचा कट ऑफ जास्त आहे आणि रिसोर्सेस किती आहेत ओबीसीकडे, याच्यापेक्षा जास्त रिसोर्सेस आहेत.
आरक्षण नसल्यामुळे काय अडचणी येतात तुम्हाला?
आरक्षण नसल्यामुळे सामान्य कष्टकरी हुशार मुलगा आज मागे पडतोय. आज निष्पाप मराठा आज जो खरंच हुशार आहे, काहीतरी कर्तृत्व करून दाखवणार आहे, तो कुठंतरी आरक्षणामुळे मागे पडतोय. याचा खंत आम्हाला कायमस्वरूपी आहे.
आरक्षण नसल्यामुळे काय अडचणी येतात?
आता जसं इतर समाजामध्ये आहे तसं मराठा समाजामध्ये प्रचंड गरीब लोक आहेत. म्हणजे आपण एक वर्ग बघतो श्रीमंताचा, एक वर्ग बघतो आपण राजकारणातला, परंतु दुसरी बाजू जर मराठ्यांची बघितली प्रचंड गरीब आहेत. अशी लोक माझ्या गावामध्ये आहेत जे 96 कोळी मराठा म्हणतात, परंतु त्याला जर दिवसभर कामाला गेला तर संध्याकाळी त्याला घरी जेवण मिळतं.
तुम्ही काय करता?
माझी जिम ट्रेनर आहे मी. MPSC 6 वर्ष केली, पण माझं पण हेच आता काय सांगायचं नुकसान ह्याच्या बाई.
मी माझी मुलगी 12वीला असताना आणि इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेताना तिला 94% मार्क होते आणि दुसऱ्या एका समाजाला, मला कुठल्याही समाजाला नावं ठेवायचं नाही, 28% मेरिट असताना सुद्धा त्या मुलीचा नंबर लागला आणि माझ्या मुलीचा 94% मार्क असताना सुद्धा मेरिटला नंबर लागला नाही.
तुमचं म्हणजे तुमचा मुलगा किंवा मुलगी आहेत असं उदाहरण की 90%?
आहे आहे, मुलगी आहे माझी. मुलगी आहे, मुलगी माझी मुलगी आहे. मुलगीला जर चालले 90-90% मार्क मिळत असतील, जर तिला ऍडमिशन फी भरावी लागत असेल तर ती म्हणते मम्मी मी एवढे टक्के मार्क मिळाले पण मला जे हवं ते मी त्याचा ऍडमिशन मध्ये घेऊ शकत नाही, मेडिकल घ्यायचं म्हटलं तरी घेऊ शकत नाहीये. जर 30-35% त्या लोकांना जर तुम्ही ऍडमिशन
नाही, पण 30-35% लोकांना मिळतंय खरं, तुम्हाला माहित
मिळतंय, त्यांना मिळतंय ना, आम्हाला मिळत नाही. का मिळत नाहीये? जर राजांनी जर भेदभाव केला नसेल
नाही. 30-35%, 30% म्हणजे नापास होतात लोक.
35% त्याच्यामध्ये
पण 35% हा कट ऑफ SC ST चा लागतो, ओबीसीचा थोडा जास्त लागतो.
ओबीसी त्यांच्यासाठी जास्त लागतो ना, म्हणजे त्यांना त्या लोकांना
नाही, 35% तुम्ही म्हणते ते SC ST कॅटेगरीसाठी एवढं कमी कट ऑफ लागत असेल, ओबीसी साठी नाही लागत.
नाही लागत ना, ओबीसी मध्ये नाही लागत.
मी स्वतः एक उदाहरण आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये मी कृषी सहाय्यकाची 2004 मध्ये अमरावतीला एक्झाम दिली होती. माझी मैत्रीण रूममेट OBC मधून असून ती पहिल्या लिस्टमध्ये माझ्यापेक्षा 2% पर्सेंटेज कमी असून ती पहिल्या लिस्टला कृषी सहाय्यक लागली आणि आज 18 वर्ष होत आहेत मी गृहिणी म्हणून आहे.
पण यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये 26 खासदार मराठा आले, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
अहो, पंतप्रधान ओबीसी आहेत, मग असं असेल तर ओबीसीचं आरक्षण काढून टाका.
26 खासदार मराठा आहेत या लोकसभेच्या निवडणूक.
अहो सगळे सारखेच आहेत ना. प्रस्थापित मराठ्यांनीच आमचा सत्यानाश केलेला आहे. जे प्रस्थापित मराठे आहेत त्यांचाच आमचा सत्यानाश केलेला आहे.
आता आमचा मराठा समाज सगळा एकत्र आलेला आहे आणि जे हे राजकारणी लोक आहेत स्वतःचं राजकारण करून पोळी बाजून घेतात, त्यांना आता आम्ही माफ करणार नाही.
पण मुख्यमंत्री तर मराठाच आहेत, मुख्यमंत्री मराठाच आहेत ना.
कसं आम्हाला आरक्षण मुख्यमंत्री मराठा नाहीये, पळून गेलेला मुख्यमंत्री आहे. तो मुख्यमंत्री काही कामाचा नाहीये.
मराठा राजकारणी सर्वात जास्त आहेत, खासदारांची संख्या जास्त आहे, आमदारांची संख्या जास्त आहे, मुख्यमंत्री मराठा आहेत, काय वाटतं?
ते बाटले गेलेत ना, ते कट्टर मराठा म्हणूच शकत नाही. ते बाटले गेलेत पक्षाच्या नावावर, त्यांच्या नेत्याच्या गुलामगिरीच्या नावावर ते बाटले गेलेले आहेत. ते जर कट्टर असते तर ते तुम्हाला हिथं दिसले असते. ते मतांचं राजकारणासाठी फक्त आमचा फायदा घेणार आणि नंतर जे करायचे तेच करणार त्यांच्या बापाचं ऐकून.
कोणावर राग आहे तुमचा?
आमचा राग तर खरंच सरकारवरतीच आहे, कारण जे सरकार आमची फसवणूक करतायत त्याच्यामुळे सरकारवरतीच आमचा राग आहे.
आता माझ्यासोबत आहेत काँग्रेसचे माजी आमदार आणि मातंग एकता आंदोलनाचे अध्यक्ष. आपण त्यांना विचारूयात. सर, तुम्ही आंदोलनाला भव्य रॅलीला, शांतता रॅलीला का आलाय?
या ठिकाणी आदरणीय Jarange पाटील साहेब गेल्या अनेक महिन्यापासून लाखोच्या संख्येने रस्त्यावरती लोकशाहीच्या माध्यमातून मराठा बांधवाला आरक्षण मिळालं पाहिजे अशा तऱ्हेची ते मागणी करतात. त्यांची मागणी रास्त आहे आणि त्यांच्यासाठी उन्हामध्ये, पावसामध्ये, या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामधला सर्व तरुण वर्ग, माता भगिनी या ठिकाणी एकत्र येऊन आपल्या न्याय हक्कासाठी जे लढा करतात आणि शांततेची रॅली त्यांनी काढली, या रॅलीला आमच्या समाजातर्फे आमचा त्यांना पाठिंबा आहे. त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची देखील भूमिका आहे.
आणखी काय वाटतं?
आता मराठा एकजुटीचा, आता मराठा एकजुटीचा.
माझ्यासोबत आहेत मनसेचे पदाधिकारी आशिष साबळे पाटील. तुम्ही या रॅलीमध्ये आलात, मग मला तो विचारायचं, एक 2-3 दिवसांपासून Jarange पाटील आणि raj thackeray एक कोल्ड वॉर चालू आहे थोडंसं, काय वाटतं? तरी पण तुम्ही रॅलीमध्ये आलाय.
राजसाहेबांचा कधीच जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला विरोध नाहीये आणि मुळात इथं कुठलंही राजकारण करायला आलेलं नाहीये. मी एक मराठा समाजाचा घटक, एक मराठा सेवक म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या रॅलीला, शांतता रॅलीला पाठिंबा देण्यासाठी आलोय. इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण करायला आलेलं नाही. आणि आरक्षणासाठी राजसाहेबांनी मागे क्लिअर केलं की एका स्टेजवरती सगळ्या पक्षाचे पदाधिकारी असून तुम्हाला आरक्षण देण्यापासून थांबवलंय कोणी, पण आरक्षण देत का नाही, हा सगळा खेळ खंडोबा लावलेला आहे. आणि परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण राजसाहेबांनी क्लिअर केलेलं आहे की मनोज जरांगे पाटलांच्या आडून जर कोणी राजकारण करत असेल तर हे महाराष्ट्रासाठी घातक आहे. त्यामुळं मुळात त्यांनी कधी जरांगे पाटलांनाही विरोध केलेला नाही आणि त्यांनी कधी मराठा समाजालाही विरोध केला नाही. हे मराठा समाजाच्या प्रत्येक मराठा समाजाच्या घटकांनी हे समजून घेतलं पाहिजे.
या रॅलीमध्ये मी अनेकांशी बोललो, एक गोष्ट जाणवली ती म्हणजे यांचा रोष जो आहे तो जेन्युइन दिसत होता, पण त्याचसोबत विद्यमान सरकारवर त्यांचा राग जास्त दिसत होता. एक गोष्ट आणखी जाणवली ती म्हणजे इथे कोणीही राजकारणी फार दिसत नव्हते, अलिप्त राहिले होते आणि जे मराठा राजकारणी या रॅलीमध्ये आले ते मराठा सेवक म्हणून दिसत होते. बघूया आणखी लोक काय म्हणतात, त्यांची मतं जाणून घेऊया. चला. Jarange म्हणतात इतर मागासवर्गीयांमधून आम्हाला आरक्षण पाहिजे, पण मला सांगा इतर मागासवर्गीय वर्ग म्हणून तुम्ही म्हणून घेणार का?
इथेच मी आधीच सांगितलं, एक मिनिट थांबा जरा.
ओबीसी म्हणून घेणार स्वतःला?
ओबीसी हा काही समाज नाही, ओबीसी हा फक्त एक आहे, एक प्रवर्ग आहे ओबीसी.
हा, त्या प्रवर्गाचे तुम्ही म्हणून घेणार का?
एक मिनिट, त्या प्रवर्गाचे म्हणून घेणार का? यापेक्षा काय महत्वाचं आहे, मागास कोण महत्वाचं आहे?
ओबीसी मधून आरक्षण पाहिजे का?
हा.
ओबीसी मधून आरक्षण पाहिजे, पण तुम्ही ओबीसी म्हणून घेणार का स्वतःला?
हा, ओबीसी मधून.
मग
हो, आरक्षण मिळालं काय?
पण तुम्ही ओबीसी म्हणून घेणार स्वतःला?
ओबीसी आम्ही आहोत, आमची जात आहे ना मराठा आहेत, आम्ही 96 कुळी मराठा आहोत, पण आमचा व्यवसाय शेती आहे. आम्ही कुणबी म्हणजे पहिला आम्ही शेती करायचो, व्यवसायावर आधारित आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला ओबीसीतून आरक्षण जी आता पाटील म्हणतील तसंच आम्ही मराठा समाज मान्य करणार.
ओबीसी मधून आरक्षण हे 100% आहेच आणि ते आम्हाला मिळायलाच पाहिजे, कारण आम्ही त्या ओबीसी कॅटेगरीमध्ये आम्ही बसतो.
त्यामुळे आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, आम्हाला इतर आरक्षण नकोय.
पण मराठ्यांना वेगळं आरक्षण पाहिजे की ओबीसी मधून आरक्षण?
हे बघा, आता आमचा लढा हा ह्या ह्या ज्या तुम्ही जे लोकांची मतं घेताय, हा सर्व जनरल लोकांची मतं घेताय, हे तुम्हाला मत घेण्यासाठी एक अभ्यासू व्यक्तिमत्व पाहिजे. आम्ही ह्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी आलो. आम्हाला आता ओबीसीमधनं आरक्षण पाहिजे, पण आमचा शेवटचा अंडरलाईनचा मुद्दा हाच आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, त्यासाठी आमचा लढा आहे.
आर्थिक निकषावर आरक्षण पाहिजे की ओबीसी मधून आरक्षण पाहिजे?
या पहा, सगळ्यांना आर्थिक निकषावर हे आरक्षण पाहिजे.
Jarange ओबीसीतून आरक्षणाची मागणी.
हो, कारण आमच्या समाज हा संपूर्ण समाज, मराठा समाज हा दुर्लक्षित राहिलेला आहे.
अशांत मराठा अशांत महाराष्ट्र म्हणजे काय?
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये जेव्हा जेव्हा खदखद असते तेव्हा महाराष्ट्र इतिहास आहे, शांत राहत नाही.
समजा नाही मिळालं, तोडगा नाही झाला तर जरांगेंना उतरवणार राजकारण?
100%, 100% विधान, 100% उतरणार.
पाटील म्हणतील तो धोरण आणि पाटील म्हणतील तेच धोरण.
त्यांनी दगडाला जरी मतदान करायला सांगितलं तरी दगडाला मतदान करणार.
महाराष्ट्रामध्ये फक्त मुख्यमंत्री जरांगे पाटीलच आले पाहिजेत.
आणि इथं 2-3 फ्लेक्स फिरतात, भावी मुख्यमंत्री जरांगे, काय वाटतं?
नाही, असं आम्ही तर अजूनपर्यंत फ्लेक्स बघितलेला नाही ना. जरांगे पाटलांना राजकारणाची अपेक्षा आहे ना, ते आरक्षण कुठं निवडणुकीला उभं राहणार असं आजपर्यंत बोललेलं आम्ही ऐकलं नाही, बघितलं नाही आणि वाचलं पण नाही.
बघितलं जरांगे यांच्या शांतता रॅलीला पुण्यातून चांगला प्रतिसाद मिळाला, प्रचंड गर्दी होती. जरांगे सकाळी 11 वाजता येणार होते, पण संध्याकाळी 6:30 वाजता सारसबागेजवळ आले. लोकांचा उत्साह काही कमी झाला नाही, प्रचंड गर्दी होती. त्याचा इम्पॅक्ट पुण्याच्या राजकारणावर काही होतोय का हे बघणं इंटरेस्टिंग असेल. धन्यवाद.